राजकारणात अनेक बडी नेते मंडळी होऊन गेली आहेत, आजही आहेत, पण या नेते मंडळींचे अगदी सच्चे, कार्यकुशल, निष्ठावंत कार्यकर्तेही या नेते मंडळींइतकेच आपल्या लक्षात राहतात. गेल्या बऱ्याच दिवसांपासून राजकीय वर्तुळात राज ठाकरे यांची सातत्यानं चर्चा आहे. पुणे आणि मनसे हे वेगळंच समीकरण होतं. एकेकाळी मनसेतलाच एक करारी नेता पुण्यात तिथली खिंड अगदी शर्तीने लढवत होता. राज ठाकरे त्यांना आपला वाघ म्हणायचे असे हे नेते. राज ठाकरे यांना अगदी जवळ असलेले ramesh wanjale यांचा आमदारकीपर्यंतचा प्रवास सहज काही सोपा नव्हता. अगदी सर्वसामान्यांमधला एक असलेल्या काही व्यक्तींच्या आयुष्यात पुढे जाऊन अनपेक्षित कलाटणी मिळते, तसंच काहीसं वांजळे यांच्या बाबतीतही घडलं. राज ठाकरेंचे गोल्डन मॅन म्हणवल्या जाणाऱ्या ramesh wanjale यांचा अगदी वॉचमन पासून ते पुण्यातली मनसेची ताकद होण्यापर्यंतचा प्रवास सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. मनसे पक्ष अगदी सुरुवातीच्या काळातच स्वतःचा दबदबा निर्माण करण्यात यशस्वी झाला होता. राज ठाकरे या नावाची त्यावेळी जनमानसावर चांगलीच जादू झाली होती. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीची मनसेनं कसून तयारी केली होती. याच निवडणुकीत त्यांनी आपले तेरा उमेदवार दणक्यात निवडून आणले. ramesh wanjale हे त्यातीलच एक. वांजळे यांचा एकूण प्रवासाचा आढावा घेताना वडील सरपंच असतानाही त्यांचा प्रवास अगदी एक एक पायरी चढत दरमजल करत झाला असल्याचं लक्षात येतं. मात्र वडिलांकडूनच त्यांना राजकारणाचे धडे मिळाले. अहिरे या गावात वांजळे यांचं बालपण गेलं. त्यांचं कुटुंब हे गावातलं प्रतिष्ठित, चांगली परिस्थिती असलेलं कुटुंब होतं. लहानपणापासूनच तालमीत जायची आवड असल्यामुळं ramesh wanjale यांनी स्वतःला अगदी तंदुरुस्त केलं. शरीरयष्टी सुदृढ केल्यामुळेच त्यांना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत वॉचमनची नोकरी मिळाली. वाकडच्या स्मशानभूमीत मनपा कर्मचारी म्हणूनही त्यांनी नोकरी केली, पण त्यांची ही नोकरी फार काय टिकली नाही. त्यांनी ज्यूस विक्री केली, जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय केला, कित्येक गरिबांकडून पैसे न घेता त्यांना काशी यात्रेला नेऊन आणलं, मुस्लिमांनाही अजमेरच्या यात्रेला नेलं. पण त्यांच्या आयुष्यालाच कलाटणी देणारी गोष्ट पुढे घटणार होती. रामकृष्ण मोरे हे वांजळेंचे गुरु झाले. मोरे यांनी सांगितल्याप्रमाणेच वांजळे अहिरे गावचे सरपंच पदाच्या निवडणुकीत उतरले. ती निवडणूक फत्ते करून ते सरपंच झाले. त्यानंतर त्यांनी काँग्रेसकडून पंचायत समितीची निवडणूक लढवली. त्या निवडणुकीत विजय प्राप्त करून ते पंचायत समितीचे उपसभापती झाले. राजकारणात इतकी उत्तम सुरुवात केल्यानंतर वांजळे यांनी मागं वळून पाहिलंच नाही. त्यानंतर जिल्हा परिषद गट महिलांसाठी राखीव झाला, तेव्हा निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी आपल्या पत्नीला पाठिंबा दिला. पहिल्यांदा निवडणूक लढवली असूनही प्रचंड मतांनी निवडून आलेली आपली पत्नी हर्षदा वांजळे यांच्या विजयाकडे पाहून ramesh wanjale यांचा आत्मविश्वास दुणावला. पण विधानसभा निवडणूक सुरू झाल्या तेव्हा सुरुवातीला वांजळे यांना नकार पचवावे लागले. खडकवासला मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे होता, पण राष्ट्रवादीनं त्यांना उमेदवारी नाकारली. शिवसेना भाजपकडूनही त्यांच्या वाट्याला नकार झाला, पण अशावेळी मनसे पक्ष त्यांचा सहारा झाला.
राज ठाकरेंकडे त्यांनी उमेदवारी मागितल्यानंतर त्यांच्यावर विश्वास टाकत राज ठाकरेंनी त्यांना उमेदवारी दिली. पुढे मनसेतलं वजनदार नाव झालेले ramesh wanjale यांनी त्यावेळी राज ठाकरेंनी त्यांच्यावर दाखवलेला विश्वास सार्थ ठरवला असंच म्हणता येईल. गायक संगीतकार बप्पीदा आपल्याला गोल्ड किंग म्हणून माहीत आहेतच. राजकारणातला असाच गोल्ड मॅन म्हणजे ramesh wanjale. अंगभर सोनं घालायचा शौक असलेले वांजळे गोल्डमॅन म्हणून प्रसिद्ध झाले. मात्र त्यांच्या अंगभर सोनं घालण्यावरून त्यांच्यावर टीकाही झाली. वांजळे यांनी या टीकेचा आपल्यावर कुठल्याही प्रकारे फरक पडू दिला नाही. वांजळे यांची राज ठाकरेंच्या प्रती इतकी दृढनिष्ठा होती की त्यांच्या अंगठीतही राज ठाकरेंची प्रतिमा होती आणि गळ्यातल्या लॉकेटमध्ये. वांजळे यांची वक्तृत्व शैली प्रभावी, समोरच्यावर सहज छाप पाडणारी होती. खडकवासल्याचे आमदार म्हणून वांजळेच निवडून येतील असं सुरुवातीपासून म्हटलं जात होतं. निवडणुकीत विजय मिळवून खडकवासल्याचे आमदार झालेल्या वांजळे यांनी हे म्हणणं खरं करून दाखवलं. मराठी माणसाचा आधारस्तंभ व्हावा या ध्येयानेच मनसे पक्ष राजकारणात आला. वांजळे जितके राज ठाकरेंशी एकनिष्ठ होते तितकेच आपल्या मराठी बाण्याशी इमान राखून होते. विधिमंडळात हिंदीतून शपथ घेणाऱ्या अबू आझमींचं माईक पोडियम वांजळेंनी उखडून काढलं होतं. या प्रसंगावरून याची साक्ष पटते. पुण्यातल्या हवेली तालुक्यातील अहिरे गावचे सरपंच, हवेली तालुका पंचायत समितीचे सदस्य ते विधानसभेतील आमदार अशी पंचवीस वर्षाची राजकीय कारकीर्द असलेल्या ramesh wanjale यांना मेहनतीच्या जोरावर मिळालेल्या आमदारपदाचा उपभोग म्हणावा तसा घेता आला नाही. राजकारणात अशी फार कमी मंडळी असतात जी आपल्या मोठ्या मनाच्या स्वभावासाठी ओळखली जातात. ramesh wanjale हे त्यातीलच एक नाव. दोन हजार अकराच्या जून महिन्यात त्यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. आजही ramesh wanjale यांच्या जाण्यामुळे राज ठाकरे हळहळतात, माझा वाघ गेला असं दुःख व्यक्त करतात. वांजळे यांच्या नंतर त्यांच्या पत्नी हर्षदा वांजळे या दोन हजार अकरा साली खडकवासला मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढल्या. वांजळेंना आदरांजली म्हणून मनसेनं हर्षदा वांजळेंच्या विरोधात उमेदवार उभा केला नाही, मात्र भाजपच्या भीमराव तापकीर यांच्याकडून हर्षदा वांजळे यांचा पराभव झाला. गरवारे महाविद्यालयातून राज्यशास्त्राचं शिक्षण घेतलेली वांजळे यांची मुलगी सायली वांजळे ही देखील वडिलांप्रमाणेच राजकारणात उतरली. बुद्धिवान आणि लोकांमध्ये मिसळणाऱ्या सायली वांजळेनं अगदी कमी वयातच एकामागोमाग एक निवडणुका जिंकून राजकीय वर्तुळातील सगळ्यांना आपल्या नावाची दखल घ्यायला भाग पाडलंय. मनसेतलं एक अतिशय महत्त्वाचे नेते म्हणून ramesh wanjale यांचं नाव नेहमीच सन्मानानं उच्चारलं जाईल. राजकारणात यायची मनापासून इच्छा असणाऱ्या सर्वसामान्य माणसांना वांजळेंप्रमाणेच योग्य ती संधी मिळो आणि त्या संधीचं सोनं करत त्यांच्याकडूनही वाखण्याजोगी कामगिरी घडो हीच अपेक्षा असो. राजकारणातल्या अशाच वेगवेगळ्या घडामोडी, वेगवेगळे किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.